शिरूर तालुक्यातील मांडवगण फराटा परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात दोन लहान मुलांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आता दौंड तालुक्यातही बिबट्यानं पहिला बळी घेतलाय. दौंड तालुक्यातील केडगाव बोरीपारधी हद्दीत अडीच महिन्याच्या बाळावर बिबट्यानं जीवघेणा हल्ला केला. या बाळाला केडगाव परिसरात खाजगी रुग्णालयात तत्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. ही घटना दुपारी चार वाजण्याच्या आसपास बोरीपारधी हद्दीत घडली. उसाच्या शेतात आईनं झोळीमध्ये या बाळाला झोपवलं होतं. सुमारे एक चिमुकली शेजारी दुसरी खेळत होती. आई वडील समोरील शेतात ऊसतोड करत होते. हा परिसरात ऊस शेती असल्यामुळे ऊसाच्या शेतात लपलेल्या बिबट्यानं खेळत असलेल्या चिमुकल्या दिशेनं धावून आला. मात्र या चिमुकलीनं मोठ्यानं आरडाओरड केल्यानं झोळीत झोपलेल्या अडीच महिन्याच्या बाळावर बिबट्यानं हल्ला केला. बाळाच्या मानेवर चावा घेतला. या हल्ल्यात बाळ जखमी झाल्यानं ग्रामस्थांनी तातडीनं उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलं. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न केला, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेनं आईवडिलांनी फोडलेला हंबरडा हे दृश्य पाहणाऱ्यांचेही डोळे ओलावले होते.